माझ्या दादा, या जगामध्ये सगळ्यात महत्वाची जर काय असेल तर दादा ती म्हणजे वेळ असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन सुद्धा सांगितलंय, ह्या जगामध्ये सगळ्यात जास्त महत्वाची खरं तर वेळ असते. तुकोबाराय सुद्धा म्हणतात ना, आता तरी पुढे हाची उपदेश आणि नका करू नाश आयुष्याचा. म्हणजे एक वाक्य सांगतोय रे दादा, वेळेला दादा महत्व जरा देत जावा. याचं कारण, एक राजा जंगलातनं चालत असतो आणि राजा जंगलातनं चालत असताना तेवढ्यात होतं असं, राजा रस्ता चुकतो आणि राजा रस्ता चुकल्याच्या नंतर राजाला वाईट वाटू लागतं. राजा म्हणतो, आता मी काही जगत नाही. राजाला वाईट वाटू लागतं. राजा एका झाडाखाली बसतो, डसा डसा रडू लागतो आणि तेवढ्यात एक लाकूड तोड्या येतो आणि तो लाकूड तोड्या त्या राजाचा प्राण वाचवतो. अर्थात त्या राजाला जंगलाच्या बाहेर अगदी सुखरूप त्याला जंगलाच्या बाहेर नेतो. राजाला आनंद होतो आणि राजा म्हणू लागतो, लाकूड तोड्या, अरे लाकूड तोड्या, अरे एवढा मोठा मी राजा होतो लाकूड तोड्या, एवढा मोठा मी राजा आहे लाकूड तोड्या, आणि तुझ्यासारख्या साधारण माणसानं मला वाचवलं. अरे मी तुझ्यावरती आनंदित झालोय, मी तुझ्यावरती खुश झालोय. लाकूड तोड्या, तुला काय पाहिजे तेवढं मला सांग. अरे जाऊ दे, चल मीच तुला देतो, मी तुला 5 एकर चंदनाची बाग देतो. तुम्हाला चंदन माहिती आहे? चंदन, चंदनाची 5 एकर चंदनाची बाग राजानं लाकूड तोड्याला दिली आणि राजा आपल्या राज्यामध्ये गेला. आणि 2-3 वर्षानंतर राजाच्या लक्षात आलं, अरे आपण 2-3 वर्षापूर्वी एका लाकूड तोड्याला चंदनाची बाग दिली होती 5 एकर, मग आता त्याचं सगळं चांगलं झालं असेल. राजा म्हणला, आपण एक काम करूया, त्या लाकूड तोड्याची परिस्थिती कशी झाली नुसती जाऊन बघूया, काय अडचण नाही. मग राजा ज्या वेळेस त्या लाकूड तोड्याच्या घराबाहेर जातो, घराजवळ जातो आणि पाहतो तर काय, तर लाकूड तोड्याचा मोठा असा आलिशान बंगला नसतो, तर लाकूड तोड्याची पहिलीच फाटक्याची झोपडी असते आणि लाकूड तोड्यांच्या पोरांच्या अंगावरती फाटके कपडे असतात. मग त्यावेळेस राजा म्हणतो, लाकूड तोड्या मला सांग, मी तुला 5 एकर चंदनाची बाग दिलती, तू त्याचं केलं काय? अरे बाबा, ज्या करता मी तुला 5 एकर चंदनाची बाग दिलती आणि 5 एकर चंदनाची बाग देऊन सुद्धा तुझी अशी कशी काय परिस्थिती आहे? लाकूड तोड्या म्हणला, राजे माफ करा राजे, पण तुम्ही काय बोलताय ते काय मला समजत नाही. अरे बाबा, 5 एकर चंदनाची बाग दिलती, तू त्याचं काय केलं तेवढं मला सांग. मी काय नाही केलं, मी काय गेलो, चंदनाची लाकड तोडली आणि ती जाळली आणि कोळसा करून बाजारामध्ये 2-3 रुपये किलोने विकली. राजानं डोक्याला हात लावला. राजा म्हणला, अरे लाकूड तोड्या, मी तुला कसं समजावून सांगू. त्यावेळेस राजानं काय केलं, त्याच्या पशी चंदनाचं लाकूड होतं, राजानं ते लाकूड हातामध्ये पकडलं आणि लाकूड तोड्याला दिलं आणि राजा म्हणला, लाकूड तोड्या एक काम कर, हे जे लाकूड आहे ना हे लाकूड घे आणि बाजारात विक, आणि हे किती किमतीनं गेलं, ह्याची किंमत काय ठरली तेवढी मला सांग. चालतंय म्हणला. लाकूड तोड्या ते लाकूड, चंदनाचं लाकूड घेऊन बाजारामध्ये गेला तर ते लाकूड 2000 रुपये किलोनं गेलं. विचार करा आता, ऐका ऐका, ऐकण्यासारखी गोष्ट आहे. ते लाकूड 2000 रुपये किलोनं गेलं. त्यावेळेस लाकूड तोड्या रडत रडत राजाजवळ आला आणि तो लाकूड तोड्या म्हणला, राजे साहेब, हो राजे साहेब, राजे साहेब, तुम्ही मला दिलत काय राजे साहेब? आणि राजे साहेब, मी त्याचं केलं काय राजे साहेब? राजे साहेब, तुम्ही मला मोठं होण्याची एवढी मोठी संधी तर राजे साहेब तुम्ही मला दिलते, पण राजे साहेब, एवढी मोठी चंदनाची बाग राजे साहेब मी जाळून त्याचा कोळसा केला. माझ्या दादा हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तो राजा म्हणजे भगवंत आहे. लक्ष द्या, तो राजा म्हणजे भगवंत आहे आणि चंदनाची बाग म्हणजे आपलं शरीर आहे. आता तुम्हीच ठरवा, ह्या शरीर रूपी चंदनाच्या बागेचे जाळून तुम्ही कोळसा करायचा का परमार्थ करून त्या देवाचं नाव घेऊन आपला उद्धार करायचा, हेच तुमचं तुम्हीच ठरवा.